जिल्हाध्यक्ष, नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट रामेश्वरजी तायडे सर यांची नुकतीच वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि खऱ्या अर्थानं एका चळवळीतल्या तळमळीच्या वैचारिक दृष्टिकोनातून सक्षम असलेल्या, आंबेडकरी घराण्याशी एकनिष्ठ असलेल्या खऱ्या कार्यकर्त्याला त्यांच्या रूपानं बाळासाहेबांनी न्याय दिलेला आहे, त्यांना जिल्हाध्यक्ष म्हणून घोषित केलेलं आहे आणि त्यांच्या खांद्यावर एक मोठी जबाबदारी बाळासाहेबांनी दिलेली आहे.
इथं या ना ऑफिसला.
म्हणून सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आपण सर्वांनीच एक बैठक घेऊन एक विचार विनिमय करून आपण असं ठरवलं की कुठेतरी आपण त्यांचा सन्मान केला पाहिजे आणि त्या सन्मानाच्या निमित्त आपण आज एक छोटे खाणे नियोजन करून या ठिकाणी आपण उपस्थित झालेलो आहोत. कुठलाही कार्यक्रम घेत असताना त्या कार्यक्रमाला अध्यक्ष गरजेचा असतो. अध्यक्षाशिवाय कुठलाही कार्यक्रम हा संपन्न होत नाही. म्हणून आजच्या या छोटेखानी कार्यक्रमाचे अध्यक्षपद समता सैनिक संघाचे सन्माननीय अध्यक्ष श्रीरंग ससाने साहेब यांनी या अध्यक्षपदाचा स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांच्यासाठी आपण जबाबदारी वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी सन्माननीय तायडे साहेबांची नियुक्ती झालेली आहे आणि त्यांचा सत्कार का व्हावा, कशासाठी व्हावा, सत्कारा पाठीमागची भूमिका काय आहे, ही सर्व भूमिका आपल्याला सन्माननीय प्राध्यापक भारत शिरसाट सांगतील, ते प्रास्ताविक करतील अशी मी त्यांना विनंती.
तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, डॉक्टर Babasaheb Ambedkar या सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. आज या छोटेखानी सत्कार सोहळ्यामध्ये ज्यांचा सत्कार आपण करणार आहोत ते ॲडव्होकेट रामेश्वरजी तायडे, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीरंग ससाने, ज्येष्ठ कार्यकर्ते पंडितराव तुपे, वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष आणि मराठवाड्याचे संघटक इंजिनियर महेश निनाळे आणि ज्यांचं नुकतंच या नव्या कार्यकारिणीमध्ये महासचिव म्हणून ज्यांची नियुक्ती झाली ते रामदासजी वाघमारे, संविधान विश्लेषक अनंत भवरे, किशोर जोहरे सर, आमचे भानुदास बागुल सर आणि माजी प्रसिद्धी प्रमुख जितेंद्र भवरे, आमचे जुने भाजपचे सहकारी कार्यकर्ते अजूनही सोबतच आहेत रत्नाकरजी खंडागळे, अमरदीप टोबरे आणि सर्व पत्रकार बंधू.
आणि निळे प्रतीकचे संपादक ज्यांच्या पुढाकाराने हा सोहळा होतो आहे ते रतनकुमार साळवे आणि सर्व उपस्थित बंधू. पहिल्यांदा रविभाऊचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांना म्हणजे ते काही नवीन नाही आहे, म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून मी त्यांना पाहतो. RPIमध्ये ते धडाडीचे कार्यकर्ते होते, त्याच्यानंतर वंचितमध्ये आले आणि वेगवेगळ्या त्यांच्या एका विहार पवननगरच्या विहार चे ते अध्यक्ष पण आहेत, धम्माच्याही त्यांना हे आहे, वेगवेगळ्या चळवळीमध्ये ते अत्यंत अनुभवी आहे आणि त्यांना ही जी संधी मिळाली तर ही या अनुभवाच्या आधारावर ती संधी मिळाली आणि मला वाटते की ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की एखादा कार्यकर्ता जेव्हा चळवळीमध्ये वेगवेगळ्या अंगाने सातत्यानं काम करतो आणि मग त्याचा जो अनुभव आहे त्या अनुभवाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे.
त्यांचा सत्कार 5 वाजता करायचा ठरलेला होता. आता काहीतरी अडचणीमुळे आपल्याला ते उशीर झाला. निनाळे साहेबांनी बरेचसा आपल्याला मार्गदर्शन केलं. या ससाने साहेबांनी थोडंसं अगोदर तुम्ही येण्यापूर्वी थोडं थोडं काही चर्चा झाल्या आमच्या, आणि या स्वागतासाठी एक संधी तरुण चेहरा खरं म्हणजे आज वंचित बहुजन आघाडीनं आपल्या शहराला दिलेला आहे. निनाळे सरांनी पण त्यांनी आपल्यासाठी वंचित बहुजन आघाडीसाठी अगोदर तरुण तडफदार नेतेच मिळालेले होते. आपले तायडे सरांना ती संधी आहे ॲडव्होकेटांना, तर ते तरुण आपल्या.
बहुजन आघाडीशी जुळलेलं आहे आणि पाठीशी आहे. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमचे समता सैनिक दल आणि आमच्या ज्या जवळजवळ 18 शाखा आहेत, तर त्या शाखेचे पदाधिकारी आणि समता सैनिक दलाचे पदाधिकारी यांनी तीनही उमेदवाराचा जवळजवळ 15 दिवस आम्ही प्रचार केला. मला वंचितचे कुणी लोक भेटले नाही, पण आम्ही निस्वार्थपणे प्रचार केला. आमची गाडी काढली, त्यात डिझेल भरलं, अफसर खानचा प्रचार केला, सिद्दीकीचा प्रचार केला आणि अंजन साळवेंचा प्रचार केला. पार टोकापर्यंत जाऊन प्रचार केला आम्ही. आणि असं डायरेक्टली आम्हाला करता येत नाही, पण आमचा एक भाग आहे तो वंचित बहुजन आघाडी, कारण आम्हाला पक्ष बाळासाहेबांचाच आहे आणि त्या पक्षाशी आम्ही एकनिष्ठ आहोत. तर मी याच्यानंतरही या निवडणुकीत ग्वाही देतो की वंचित बहुजन आघाडीने जो उमेदवार देईल त्याचा प्रचार आम्ही निष्ठेने करू आणि तो निवडून आणण्याचा प्रयत्न करू तो उमेदवार.
या ठिकाणी निवड झाली वंचित बहुजन आघाडीच्या निमित्तानं, तर यामध्ये प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन करतो.
कारण वंचित बहुजन आघाडी हे बाळासाहेबांचा पक्ष आपल्याला वाढवण्यासाठी यांना एकमेव संधी उपलब्ध झालेली आहे. आम्हाला त्या दिवशी आम्ही न्यूज वाचल्यानंतर आम्हाला खूप आनंद झाला, कारण जिल्हाध्यक्षपद या ठिकाणी निर्माण होते आणि रामेश्वरजी तायडे यांना मिळते. प्रत्येक ठिकाणी आपल्याला असं वाटते की अनेक पक्षाची जोडलं पाहिजे, परंतु आपल्याला बाळासाहेबांचा पक्ष हा एकमेव पक्ष आहे आणि स्वाभिमानी पक्ष. त्या स्वाभिमानी पक्षाला आपण मत दिलं पाहिजे. आपण अनेक वाड्यामध्ये जाऊ, अनेक लोकांशी आपण ताळमेळ करू, जोडून घेऊ त्यांना आणि वंचित बहुजन आघाडीचा आपण त्यांना प्रचार करूया आणि एक मताने त्यांना आपण निवडून आणूया. अनेक आता जिल्हा परिषदेचा निवडणूक आहे, महानगरपालिकेचा निवडणूक आहे, याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा माणूस यायलाच पाहिजे असं आपण ठाम भूमिका घेतली पाहिजे.
शिवाजी महाराज, अन्यायाच्या विरोधामध्ये बंडाचा झेंडा उभारणारे राजर्षी शाहू महाराज, क्रांतिकारी ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर Babasaheb Ambedkar, अण्णाभाऊ साठे, मौलाना अबुल कलाम आझाद या सर्व महामानवांना मी प्रथम त्रिवार वंदन करतो. आज वंचित बहुजन आघाडी औरंगाबाद पूर्व या मतदारसंघाचे जिल्हा अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट रामेश्वर भाऊ तायडे यांची नियुक्ती झाली, याबद्दल मी माझ्या मनापासून त्यांचं स्वागत करतो. आणि आम्ही जे मंडळी त्यांच्या सत्कारासाठी आलेलो आहोत, आम्ही अजिंठ्याच्या प्रोग्राममधून सरळ इकडे आलेलो आहोत, सकाळपासून गेलो. आमच्या डोक्यामध्ये ते एकच वारं होतं का आमच्या जवळच्या माणसाचा आम्ही सत्कार केला पाहिजे, म्हणजे आमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या.
8-15 दिवसापासून त्यांच्या संपर्कामध्ये आहे. खरोखर त्यांचा स्वभाव खूप सगळ्यांना घेऊन चालणारा, सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेणारा, सपोर्टेड स्वभाव आहे. आणि निश्चितच मागच्या जिल्हाध्यक्षाच्या कार्यकाळामध्ये सुद्धा मी खूप त्यांच्यासोबत फिरलो, परंतु बापू हे निश्चित परिवर्तन औरंगाबादमध्ये घडवतील, रिझल्ट देतील याचा मला विश्वास आहे. आज तुमच्या वतीने बापूंचा जो सत्कार होत आहे, या सत्कारातले आम्ही फुलं आहोत. बापूंचा जरी हार असला तरी त्या फुलाचे आम्ही, हाराचे आम्ही फुलं आहोत. आम्ही जेवढी कमिटी, आमची 11 जणांची कमिटी आहे, हे सर्व आम्ही बापूंच्या सोबत आहोत आणि त्यांचे आदेश आम्ही मान्य करणार आहोत. ते जे आदेश देतील ते आम्ही काम करणारे लोक आहोत आणि बापू त्या सर्वांना एकत्र ठेवणारे आहेत. जसं की आता जी तारेवरची कसरत आहे, सध्याच्या काळामध्ये तारेवरची कसरत आहे आणि बापूला ती कसरत करायची, पण आम्हाला सुद्धा ढोलकं वाजवायचे. आणि जर आम्ही ढोलकं
वर्षाची पूर्वी पॅन्थर, रिपब्लिकन पक्ष आणि एकूणच भाजप आणि आता वंचित, त्यांची जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. मी माझ्या पक्षातर्फे, माझ्या संघटनेतर्फे त्यांना शुभेच्छा देतो आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली औरंगाबाद जिल्ह्यामध्ये नगर परिषद आणि एकूणच आता निवडणुका आहेत, तर चांगला रिझल्ट त्यांच्या नेतृत्वाखाली यावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचे अभिनंदन करतो.
द्यावा.
कार्य पण त्यांच्या हातून नक्कीच ते त्यांचा जिल्हाध्यक्ष पदाचा भार पेलतील अशी अपेक्षा करतो आणि बापूचं अभिनंदन.
निर्वाचित उमेदवार घेऊन जो पक्ष आज या ठिकाणच्या निवडणुका लढत आहे, बाकी भाषणं या दोनच वाक्यात संपतात. त्या पक्षाचे या औरंगाबाद पूर्व, छत्रपती संभाजीनगर पूर्व पक्षाचे जे नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट रवी तायडे, म्हणजे माझ्या मोबाईलमध्ये फोन तोच सेव आहे, म्हणजे ॲडव्होकेट रामेश्वर तायडे यांची या पदावर सार्थ निवड बाळासाहेबांनी केली, याबद्दल त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन. माझ्या माहितीनुसार त्यांना अध्यक्षपद एक्झिक्यूट करायची ही दुसरी वेळ आहे, कारण मी ज्यावेळेस अध्यक्ष होतो त्यावेळेस माझी पूर्ण धुरा सांभाळायचं काम या दोघींनी केलेलं आहे.
बरोबर.
आणि म्हणून ते त्यांना मी हे दुसऱ्यांदा पद मिळालं असं समजून त्यांना पुन्हा डबल शुभेच्छा देतो. आता माझी जबाबदारी वाढलेली, त्यांचं मला फेडायची, मी ते फेडणार आहे, त्यांना मी तसा शब्द दिलेला आहे. आता मला तुम्हाला सगळ्यांना विनंती द्यायची की शहरातल्या 50 म्हणजे माझ्या फुलंब्री मतदारसंघातल्या 50 शाखा तुम्ही करण्यासाठी आम्हाला मदत करा. त्या शाखा ओपन करून त्याची जबाबदारी मी घेतलेली, त्यासाठी बापूला मी शब्द या ठिकाणी जाहीर सत्कारात सांगतो, त्या पूर्ण 100 शाखा उभा करायची जबाबदारी माझी, फक्त तुम्ही आम्हाला मदत करायची एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझं या ठिकाणी शुभेच्छा देऊन माझं मनोगत संपवतो.
उघडच्या शुभेच्छा.
बापू आणि मी 20 वर्षांनी
नाही ते लगेच नाही बस.
आपल्याला म्हणजे आता 2019 जे दिवस होते ते चांगले आले. एक विद्वान आणि उच्च शिक्षित अध्यक्ष आपल्याला साहेबांनी दिला, त्यांचं मी अभिनंदन करतो.
वाटली पाहिजे. आपण सर्वांनी त्यांची ताकद वाढवूया, वंचित बहुजन आघाडीला एका वेगळ्या स्थानी त्यांच्या नेतृत्वात आपण उभं करू असे मी माझ्या वतीने सुद्धा सर्वांना विनंती करतो. आणि आता कार्यक्रम खूपच लांबच चाललेला आहे. सन्माननीय माझे अध्यक्ष साहेबांना सुद्धा बोलायची हिंमत नाही आहे सूत्रसंचालकाची, परंतु मी त्यांना विनंती करतो की आपण अवघ्या काही मिनिटातच आपलं मनोगत.
आंबेडकर व महाराष्ट्रातील सर्व महापुरुषांना अभिवादन करून स्वर्गीय Balasaheb Ambedkar यांच्या नेतृत्वामध्ये वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष झालेले, जसं की रामेश्वरने आम्हाला माहीत होतं रवी तायडे यांचं खऱ्या अर्थाने आपण इथं सत्कार केला आणि त्या सत्काराचं आटकच आणि तुमच्या सर्वांचं आभार मानतो.
अध्यक्ष भाषण करत असताना मला एक गोष्ट तुम्हाला सांगू वाटते की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जेव्हा वंचित बहुजन आघाडी स्थापन केली तर औरंगाबादमध्ये त्याच्या 2-3 मिटिंग अगोदर झाल्या होत्या. त्याच्या निनाळे साहेबही जिल्हा अध्यक्ष झाले होते आणि एक आपले त्यांच्या अगोदर कोण अध्यक्ष झाले होते?
हा, तो काळे पदाई
नाही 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 नाही, ब्रह्मानंद
ब्रह्मानंद.
हे आणि आमची भारी बहुजन महासंघ चालू असताना हे दोघं जण वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष झाले, बरोबर आहे. पण खऱ्या अर्थाने वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष झाले ते रविकुमार तायडे. हा, तर सांगायचं तात्पर्य असं की 2 ऑक्टोबरची सभा यशस्वी करायसाठी रविकुमार तायडे साहेबांची गाडी, त्या गाडीमध्ये डिझेल, पाणी, पेट्रोल आणि त्या गाडीत मी, ज्येष्ठ नेते पंडितरावजी तुपे आणि रेखाताई उजगरे रंगाजी, आम्ही चौघजण त्या गाडीमध्ये सकाळी निघायचो तर रात्री 1:30ला 2ला घरी यायचो. जेवण आमचं, पाणी आमचं, पण गाडी आणि गाडीतलं तेल मात्र रविकुमार तायडे साहेब. आणि ती सभा प्रचंड मोठी झाली. एक महिनाभर आम्ही फिरत होतो, तुपे साहेब बरोबर, एक महिनाभर फिरत होतो. ती सभा प्रचंड मोठी झाली आणि ते सभेची गर्दी बघून खऱ्या अर्थाने आम्हाला समाधान झालं की आम्ही जे एक महिना काम केलं, तसं तर आम्ही सततच भारी बहुजन महासंघाचं काम करत होतो.
ॲडव्होकेट रामेश्वर तायडे बापू, वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष म्हणून संविधानवादी आणि लोकशाहीवादी संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांचं सर्वप्रथम मी आभार मानतो की त्यांनी माझा यथोचित चांगला सत्कार केला आणि मला काम करण्याची ऊर्जा निर्माण केली. वंचित बहुजन आघाडीची या सत्कारानिमित्त मी येत्या जे निवडणूक आहे त्याबद्दल आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडी ही आगामी महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल किंवा गण आणि गटाच्या असतील, नगर अध्यक्षाच्या निवडणुका असतील, यामध्ये आमची भूमिका निश्चितपणे जे काही BJP आणि त्यांच्या अलायन्स सोडून आम्ही इतर पक्षांसोबत युती करण्यासाठी तयार आहोत. आणि तसे आदेश श्रद्धेय Balasaheb Ambedkar यांनी आम्हाला जिल्हाध्यक्ष आणि त्यांच्या कोर कमिटीला दिलेले आहेत. परंतु त्यामध्ये एक तास साहेबांनी आम्हाला आदेशामध्ये सांगितला की BJP आणि त्यांच्या अलायन्स जे आघाडी आहे त्या आघाडीसोबत नव्हे तर एखादा फॉर एक्झाम्पल एखादा उबाठाचा माणूस जर आमच्या जिल्हा बॉडीला अप्रोच झाला आणि आमच्या कोर कमिटीनं म्हणजे एक विचार केला त्याबद्दल आणि साहेबांना सांगितलं की आपलं खालचं किंवा वरचं सर्कलचं सीट या ठिकाणी निघू शकते, तर साहेबांनी डायरेक्ट सांगितलं आहे की त्या सिंगल पक्षासोबत 50% वाटाघाटीमध्ये जास्तीत जास्त गण आणि गटामध्ये आणि नगराध्यक्षाची जे काही निवडणूक 4, 4, 5 किंवा 9 नगर परिषद आणि नगराध्यक्षाच्या निवडणुका होणार आहेत, त्यामध्ये सुद्धा जे पुरोगामी विचाराचे पक्ष आहेत त्यांच्यासोबत आपण अलायन्स करणार आहोत. परंतु जर त्यांनी आम्हाला काही त्यांना गरज नसेल तर आम्ही त्यांच्यापर्यंत जाणार नाही. आम्ही आमच्या वंचित बहुजन आघाडीची सर्व सीटा गण, गट आणि नगराध्यक्षासाठी आम्ही लढण्यासाठी सक्षम आहोत आणि तशी तयारी आमची 100% झालेली आहे.
काही बोलणं वगैरे झालेलं आहे का त्या बाबत?
त्या संदर्भात आजच साहेबांची एक 40 मिनिटाच्या सर्व जिल्हाध्यक्षांना एक सूचना आली, नोटिफिकेशन आलं की तुम्हाला तुमच्या लेवलवरती जिल्हाध्यक्ष आणि त्यांची कोर कमिटी, जसं मी आधी सांगितलं तुम्हाला की बीजेपी आणि त्यांच्या आघाडी हे शब्द वगळून आणि MIM, विशेष MIM यांना वगळून जर एखादा पक्ष तुमच्यापर्यंत येत असेल आणि फॉर एक्झाम्पल आमची गटाची जर गट एखादा SC प्रवर्गाला सुटला असेल आणि सर्कल ही ओपन मध्ये असेल तर अशा ठिकाणी तुम्ही एका पक्षासोबत युती करू शकता असं नोटिफिकेशन साहेबाचं आहे आणि त्या दृष्टीने आम्ही आता उद्यापासून कामाला लागणार आहे.
वंचित पक्षातील कार्यकर्त्यांना तुम्ही काय आवाहन करणार?
मी वंचित बहुजन आघाडीच्या आमचे नेते या ठिकाणी आहेत मराठवाड्याचे इंजिनियर महेश निनाळे आणि सर्व आमचे पदाधिकारी, हे आम्ही या माध्यमातून तुमच्या माध्यमातून एकच आव्हान या ठिकाणी करणार आहे. पक्ष कार्यालयामध्ये सुद्धा आम्ही याआधी केलेलं आहे की आपण ताकदीनिशी बूथ आणि बूथ कमिट्या आणि गणगटचे सर्व उमेदवार ह्यांच्या मुलाखती घेण्यासाठी आम्ही जात आहोत. सतत 5 दिवस झाले आमचे दौरे चालू आहे आणि याच्यामध्ये आम्ही इंटरव्ह्यू घेणे, त्याचं पॉलिटिकल जे आमची स्ट्रॅटेजी आहे ते त्या उमेदवाराला सांगणे आणि त्या पद्धतीनं त्यांनी काम करावं आणि आमच्या वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी घ्यावी अशा प्रकारच्या आमच्या सगळ्या स्ट्रॅटेजीज आम्ही यूज करत आहे. काही काळातच तुम्हाला जे पक्षाचं प्रोटोकॉल आहे काही काळातच आम्ही त्यांचे नाव सुद्धा घोषित करू, अशी आमची जय्यत तयारी येणाऱ्या निवडणुकीची आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.